Audio Jungle. Audio Jungle.
पत्रकार व त्यांच्या पत्नीला शिरूरमध्ये मारहाण, पत्रकार राजाराम गायकवाड यांच्याकडून निषेध. वैद्यकीय उपचारासाठी शिरूर येथे गेलेले पत्रकार दत्तात्रेय मारुती कारंडे व त्यांच्या पत्नीला एका अनोळखी व्यक्तीने शिवीगाळ करत लोखंडी रॉडने मारहाण केल्याची घटना नुकतीच शिरूर बसस्थानकासमोरील पुलाजवळ घडली आहे. या घटनेचा पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीचे माजी सदस्य, शिरूर तालुका मराठी पत्रकार संघाचे कार्यकारिणी सदस्य राजाराम शंकर गायकवाड यांनी निषेध केला आहे. न्हावरे येथील पत्रकार दत्तात्रेय मारुती कारंडे वय पंचेचाळीस हे गुरुवार दिनांक बारा सप्टेंबरला पत्नी आशा यांच्या समवेत शिरूर येथील हॉस्पिटलमध्ये वैद्यकीय उपचारासाठी गेले होते. वैद्यकीय उपचार घेतल्यानंतर पती व पत्नी पुन्हा नावरे येथे घराकडे जाण्यासाठी शिरूर बसस्थानकाकडे आले होते. खासगी वाहनाची वाट पाहत असताना एक अनोळखी इसम त्यांच्या जवळ येऊन दारूच्या नशेत शिवीगाळ करीत होता. तू आम्हाला शिवीगाळ का करत आहेस असे कारंडे यांनी त्यांना विचारताच जवळच उभ्या असलेल्या रिक्षातून लोखंडी रॉड काढून त्याने पत्रकार कारंडे यांना मारहाण केली. तसेच त्यांची पत्नी आशा यांनाही मारहाण केली. पत्रकार दत्तात्रेय कारंडे यांनी या घटनेबाबत शिरूर पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दिली असून पोलीस हवालदार अनिल आगलावे या घटनेचा पुढील तपास करीत आहे. पत्रकार दत्तात्रेय कारंडे यांना झालेल्या मारहाणीच्या घटनेबाबत प्रतिक्रिया व्यक्त करताना पत्रकार हल्ला विरोधी कृती समितीचे माजी सदस्य, शिरूर तालुका मराठी पत्रकार संघाचे कार्यकारिणी सदस्य राजाराम गायकवाड यांनी म्हटले आहे, घडलेली घटना ही निषेधार्ह असून आपण सर्व पत्रकारांनी मिळून अशा व्यक्तींना धडा शिकवला पाहिजे. पुन्हा असे वागण्याची कुणीही हिंमत करता कामा नये. मी पत्रकार या नात्याने कारंडे यांना झालेल्या मारहाणीचा जाहीर निषेध करत आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी विजय ढमढेरे, कोंढापुरी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे.